हाय, हॅलो, नमस्ते. मी Swati Sandbhor YouTube चॅनलवर अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर घरात काही भाजीला नसेल तर सगळ्यांची नजर जाते ती म्हणजे बटाट्यावर. तर आज मी तुम्हाला माझ्या पद्धतीने बटाट्याच्या भाजीची रेसिपी दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अजिबातसुद्धा स्किप करू नका. बटाट्याची भाजी सर्वांनाच येते, पण प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी असते. तर आज मी तुम्हाला माझ्या पद्धतीने बटाट्याची भाजी दाखवणार आहे. टिफिनसाठी उत्तम पर्याय. तर इथे मी बटाटे घेतलेले आहेत. तर आपल्याला बटाट्याची साल काढून घ्यायची आहेत. इथे मी सगळ्या बटाट्यांची साल काढून घेते. तर बटाट्याची साल काढून झाली की आपल्याला इथे माझी सगळ्या बटाट्यांची साल काढून झालेली आहे. तर आपल्याला बटाटा कट करून घ्यायचा आहे. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. तर मी इथे बटाटा आपण फिंगर चिप्स करतो त्या पद्धतीने आपल्याला कट करायचा आहे. म्हणजे भाजीमध्ये अतिशय सुंदर दिसतो आणि लहान मुलं तर आवडीने खातील. तर अशाच पद्धतीने आपल्याला बटाटा कट करायचा आहे. बटाटा कट केल्यानंतर आपल्याला लगेच पाण्यामध्ये घालायचा, म्हणजे बटाटा लाल पडणार नाही. तर आपल्याला अशाच पद्धतीने सगळा इथे बटाटा कट करून घ्यायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमची रेसिपी अजिबातसुद्धा फसणार नाही. मी ह्या भाजीमध्ये कोणते मसाले वापरणार आहे कोणते नाही ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल, म्हणून म्हणते व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इथे मी सगळे बटाटे कट करून घेते. इथे पाहू शकता आपले सगळे बटाटे कट करून झालेले आहे. कट केल्यानंतर मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर बटाटे धुतल्यानंतर एका साईडला इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं. तेल आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची, अर्धा चमचा आपल्याला जिरे घालायचे आहेत. जिरे आणि मोहरी आपल्याला व्यवस्थित तडतडून घ्यायची आहे. जिरे मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता तेलावर छान व्यवस्थित तडतडला की आपल्याला इथे कांदा घालायचा आहे. मी इथे एक मोठा कांदा उभा कट करून घेतला होता. तर आपल्याला कांदा घालायचा आणि ट्रान्सफर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल.
तर पाहू शकता इथे कांदा छान व्यवस्थित ट्रान्सफर झालेला आहे. कांदा ट्रान्सफर झाले की आपल्याला इथे एक मोठा टोमॅटो घालायचा आहे. इथे मी टोमॅटोसुद्धा पातळ स्लाईसमध्ये कट करून घेतलेला आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला तेलावर व्यवस्थित मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर पाहू शकता मी इथे टोमॅटोसुद्धा व्यवस्थित छान मऊ होईपर्यंत परतून घेतलेला आहे. कांदा टोमॅटो परतल्यानंतर काही मसाले आपल्याला ॲड करायचे आहेत. इथे मी फक्त कांदा लसूण मसाला वापरणार आहे. तर आपल्याला छोटे 2 चमचे कांदा लसूण मसाला घालायचा आहे. हळद घालायची आहे छोटा अर्धा चमचा आणि कलरसाठी आपल्याला बेडगी मिरची पावडर घालायची आहे. अर्धा चमचा आपल्याला धना पावडर घालायची आहे. चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं. तुम्ही तुमच्या साठवणीमधला मसाला घातला तरी चालेल, काहीसुद्धा हरकत नाही. तर मसाले छान व्यवस्थित आपले परतले की आपण जे बटाटा कट केला होता तो बटाटा घालायचा आहे. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर आपण जो बटाटा घेतला होता आपल्याला तो सगळा बटाटा घालायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. सकाळच्या घाईगडबडीमध्ये अगदी झटपट होतो हा बटाटा आणि खायलासुद्धा तेवढाच चविष्ट लागतो. तुम्हीसुद्धा माझ्याच पद्धतीने बटाटा करता का? करत असाल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर बटाटा छान व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपल्याला बटाटा शिजण्या इतकं पाणी घालायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला बटाटा शिजवून घ्यायचा आहे. तरी ते आपण झाकण काढून पाहूया. बटाटा शिजलेला आहे. मी 2 ते 3 वेळा बटाटा हलवून घेतला होता, जेणेकरून खाली बटाटा कढईला लागणार नाही. तर बटाटा हलवून घेतल्यानंतर आपल्याला भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि परत छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
तुम्हाला माझी आजची बटाट्याची भाजी चमचमीत झणझणीत कशी वाटली ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Swati Sandbhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला माझा खूप व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये सुद्धा शेअर करा. तर बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.